सत्तेत ते सहभागी होतात की नाही याचा निर्णय अवघ्या 2 तासात लागेल, परंतु मंत्रिमंडळाचा विस्तार किंवा पूर्ण मंत्रिमंडळ बनतंय की नाही हे आत्तापर्यंत प्रश्नचिन्ह आहे. म्हणून उद्याच्या या शपथविधी सोहळ्यामध्ये माझ्या अंदाजाने जवळपास 20 एक लोकांचा शपथविधी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. परंतु त्यासाठी वरिष्ठ नेते जे आहेत, अमित शाह साहेब असतील, देवेंद्रजी मोदी साहेब असतील, यांची परवानगी आवश्यक आहे. मला वाटते आज रात्री भेटण्याची शक्यता आहे.
बरं, एक शेवटचा प्रश्न विचारतो की संध्याकाळपर्यंत फोन येईल अशी एक चर्चा आहे की जे इच्छुक मंत्री आहेत किंवा ज्यांना मंत्रिपद मिळणार आहे, सोबतच असं एक सांगितलं जातं आहे की तेच तेच जुने चेहरे आता नको आहेत, त्यापेक्षा आणि कलंकित चेहरे म्हणजे वेगवेगळ्या प्रकरणामध्ये अडकलेले किंवा त्यांच्यावर आरोप असले किंवा वेगवेगळ्या वादात नेहमी अडकणारे, अशांची नावे आता कट झाले जवळपास झालेलं आहे, नवीन चेहरे असणार आहेत.
वादात अडकलेली किंवा ज्यांच्यावर काही आरोप प्रत्यारोप जास्त प्रमाणात झालेले आहेत, मला वाटतं त्याच्याबद्दल गांभीर्याने विचार पक्षाचे नेते करतील.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.